नमस्कार, मी प्राजक्ता. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की thumbnail कसं एडिट करायचं किंवा कुठलं ॲप लागतं. तर तुम्ही दोन प्रकारे thumbnail चे जे ॲप आहे, एक पिक्सा लॅब म्हणून आणि एक कॅनवा म्हणून, अशा दोघंही जे ॲप आहे त्यामधून तुम्ही तुमचं जे यूट्यूबचं thumbnail आहे, thumbnail म्हणजे काय तर तो आपण व्हिडिओ बघतो बघा, लोकांचे दुसऱ्यांचे व्हिडिओ बघतो आणि वरतून एक फोटो येतो, म्हणजे जो बघूनच आपण मध्ये व्हिडिओ क्लिक करतो. आणि thumbnail जेवढं तुम्ही अट्रॅक्टिव्ह बनवशाल तेवढं तुमचा क्लिक थ्रू रेट रेट असतो, म्हणजे तेवढं तुमचा व्हिडिओ व्हायरल होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि जास्त व्ह्यूज पण त्यामुळेच येतात. त्यामुळे आपलं जेवढं जे thumbnail आहे जेवढं तुम्हाला अट्रॅक्टिव्ह करता येईल तेवढं तुम्ही करा. आणि ते कसं बनवायचं तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर मी तुम्हाला म्हणजे माझे दुसरं जे चॅनल आहे प्राजू व्लॉग म्हणून, त्यावरचे thumbnail मी तुम्हाला एकदा दाखवते. तर बघा पुढे. तर बघा, सर्वात आधी मी प्राजू व्लॉग म्हणून माझं चॅनल जे आहे ते तुम्हाला सर्च करून दाखवते. तर बघा, प्राजू व्लॉग म्हणून मी सर्च केलं, त्यानंतर माझं चॅनल आलेलं आहे. आणि हे जे thumbnail आहे हे मी स्वतः क्रिएट केले, खूप सोपं आहे. जर अशाच पद्धतीने तुम्हाला thumbnail create करायचे असेल तर बघा, बॅकग्राऊंड जे आहे कधी मी ब्लॅक घेतलेला आहे, कधी वेगवेगळ्या, आणि बघा टेक्स्ट यामध्ये भरपूर प्र वेगवेगळ्या प्रकारामध्ये मी टाकलेले आहेत. अगदी सोपं आहे. तर बघा, हे सुद्धा माझंच आहे, चकित वाल वगैरे. त्यानंतर पुढे बघूया, हे बॅगवालं बघा, हे पण मीच बनवलेलं आहे. अजून बघूया, तर बघा इथे बांगडी लावून बघा, अशा पद्धतीने मी thumbnail create केले.
तर बघा, आता तुम्ही जे माझे thumbnail जे बघितले ते मी सर्व पिक्साल लॅब म्हणून एक ॲप आहे त्यावरतून बनवत असते. अजून एक thumbnail बनवण्याचं एक ॲप आहे, ते म्हणजे कॅनवा म्हणून एक ॲप आहे, त्यावरतून सुद्धा तुम्ही thumbnail बनवू शकतात, काहीच अडचण नाही. हे दोघं पण ॲपवरून व्यवस्थित thumbnail बनवता येतात. परंतु मी तर माझ्या आवडीचं जे आहे ते म्हणजे पिक्साल लॅब आहे. आणि मी पुढे तुम्हाला जसं जसं मी बनवते तसं सर्व तुम्हाला बनवून दाखवणार आहे. अगदी सोपं आहे आणि जेवढं तुम्ही thumbnail अट्रॅक्टिव्ह बनवाल तेवढा तुमचाच फायदा आहे, कारण तेच बघून लोकं क्लिक करतात. आता सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला thumbnail कसं बनवायचं ते आपण बघूया. तर चला पुढे बघूया कसं बनवायचं ते.
तर बघा, या ठिकाणी पिक्सा लॅब म्हणून जे ॲप आहे ते मी पहिले ओपन करत आहे. सुरुवातीला बघा, सर्व जो माझा पहिलेच डाटा होता तो मी या ठिकाणी क्लिअर करत आहे, म्हणजे मी thumbnail बनवत होती ते क्लिअर केलं आहे. आणि तुम्ही इथून वरती ते थ्री डॉट दिसत आहे त्या ठिकाणी तुम्ही thumbnail YouTube thumbnail म्हणून आपली साईज जी आहे स thumbnail ची ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा खालच्या साईडला कलरचं ऑप्शन आहे, तुम्ही या ठिकाणी तुमचं जे बॅकग्राऊंड आहे ते कुठल्याही कलरचं करू शकतात. आणि बघा भरपूर असे कलरचे ऑप्शन आहे. तर बघा आता जो सेंटरचा जो आहे म्हणजे वरच्या साईडला प्लसवाला जे चिन्ह आहे त्या ठिकाणी क्लिक करून तिथे गॅलरीचं ऑप्शन येतं, तिथून तुम्ही तुम्हाला हवा तो फोटो घेऊ शकतात. तर बघा मी माझी गॅलरी ओपन केलेली आहे आणि आता एखादं thumbnail जे आहे ते आपण तयार करून बघणार आहोत. तर त्यासाठी
मी एक फोटो घेतलेला आहे. आता बघा मी या ठिकाणी जो फोटो घेतला त्याच्या साईडला बघा भरपूर असं वेगळं दुसरं पण लिहिलेलं आहे. मग ते रिमूव्ह कसं करायचं ते बघूया. तर बघा या ठिकाणी तुम्ही यावरती क्लिक करून फोटो जेवढा पाहिजे तेवढा रोटेट करू शकतात, लहान मोठा करू शकतात. तर बघा आता याला कुठे सेट करायचं ते सुद्धा तुमच्यावर डिपेंड आहे. तर मी तर याला इथे सेट करत आहे. आता त्यावरती खाली जे काही लिहिलेलं आहे बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं आहे मला, तर बघा स्पेशली तिथे एक रिमूव्ह करण्याचं बॅकग्राऊंड रिमूव्हचं ऑप्शन पण आहे, परंतु मी फक्त इरेज करते, म्हणजे जेवढा काही पार्ट आहे. तर बघा इथे इरेजर म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. वरती थोडंसं मी वाढून घेतलेलं आहे इरेजर इरेजरची जी साईज आहे ती, आणि अशा पद्धतीने आपल्याला फक्त बोटाने त्यावरती फिरवायचं आहे. जो भाग आपल्याला नको आहे त्यावरती फक्त बोटाने फिरवायचा आहे आणि नंतर ओके करायचं आहे. तर बघा जेवढा पण हा एक्स्ट्राचा भाग होता तो कट झालेला आहे. त्यानंतर मी आता इथे अजून एक गॅलरीचं मधून एक फोटो घेते आहे. तर बघा तुम्ही पहिले तुमच्या गॅलरीमध्ये फोटो जो आहे तो रेडी ठेवायचा, म्हणजे तोच तुम्हाला तिथे अपलोड करता येईल या पद्धतीने. तर बघा मी दुसरा एक फोटो घेत आहे आणि तुम्हाला या ठिकाणी क्रॉपचं देखील ऑप्शन मिळतं. तुम्ही याला क्रॉप जसं पाहिजे तसं क्रॉप करू शकतात. आता बघा मी याला ॲड केलेलं आहे. आता यालासुद्धा बॅकग्राऊंडचं आहे भरपूर लिहिलेलं आहे, ते सुद्धा मी रिमूव्ह क करणार आहे. तर बघा इरेजरवरती जायचं आहे, इथे इरेजर ऑप्शन आहे. त्यानंतर बघा इरेजरला थोडंसं मोठ्या साईजमध्ये करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बोटाच्या मदतीने व्यवस्थित अशा पद्धतीने इरेज करायचं आहे. तर बघा अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. जेवढा नको आहे तुम्हाला पार्ट, जेवढं मेन आपलं आहे तेवढं सगळं निघून जातं. आणि बघा पूर्ण बॅ ब्लॅक बॅकग्राऊंड तयार होतं. तुम्ही बॅकग्राऊंडला कुठलाही कलर वापरू शकता. तर बघा व्यवस्थित मी याला सेट करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. तर बघा त्यानंतर आता वरती प्लसवाला जे आहे त्यावरती क्लिक करायचं आणि वरच्या एक नंबरला टेक्स्ट म्हणून ऑप्शन आहे. तर बघा मी टेक्स्ट कर लिहिण्यासाठी आता तिथे ऑप्शन आहे, तर तुम्हाला जे पण टायटल द्यायचं ते तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तर बघा मी या ठिकाणी तुम्ही रेकॉर्डसुद्धा लावू शकतात, म्हणजे टाईप करण्याची सुद्धा गरज नाही आहे. आणि बघा अशा पद्धतीने मी सर्व जे आहे ते रेकॉर्ड करून घेतलं. बॉटलला एक छिद्र पाडा. तर बघा या ठिकाणी आता मी याला कलरसुद्धा देत आहे. खाली कलरचं ऑप्शन आहे, त्या ठिकाणाहून आपण कलर सिलेक्ट केला आणि भरपूर असे कलर आहे, तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही या ठिकाणी कलर देऊ शकता. आता ओके करायचं. त्यानंतर बघा पुढे बी नावाचं एक लेटर येतं, त्या बीवरती क्लिक करून पुन्हा बीवरती क्लिक करायचं, म्हणजे हे बोल्ड होतं, म्हणजे जास्त मोठं होतं. आणि त्यानंतर बघा आता आपल्याला ह्याची साईज जी आहे ते सुद्धा टेक्स्टवरती जाऊन याची साईज जी आहे कमी जास्त करू शकतो. त्यानंतर अजून मी एक टेक्स्ट यामध्ये करत आहे, तर पुन्हा प्लसवरती जायचं, टेक्स्ट ऑप्शनवर जाऊन तुम्हाला जे काही लिहायचं ते या ठिकाणी लिहू शकतात. तर बघा मी या ठिकाणी पुढचं जे मला जे लिहायचं आहे टायटलमध्ये ते या ठिकाणी टाकत आहे. आता प्रत्येकाचं टायटल वेगवेगळं असणार आहे, त्यामुळे तुम्हाला जे काय टाकायचं ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकतात. आता मी बघा या ठिकाणी टाकलं आहे फरशी पुसण्याची गरजच पडणार नाही.
त्यानंतर ओके केलं आणि बघा आता पुन्हा खाली कलरचं ऑप्शन आहे, त्या कलरवरती जाऊन मी याला कलर सिलेक्ट करते. तर बघा हा ग्रीन कलर घेतला मी. त्यानंतर ओके करायचं. अशा पद्धतीने बघा ग्रीन कलर जो आहे तो तयार झाला. त्यानंतर बीवरती जायचं, बोल्ड होतं ते, नंतर ओके करायचं. तर बघा व्यवस्थित याला जिथे पाहिजे तिथे तुम्ही सेट करू शकतात. ते बघा अशा प्रकारे ज्या ठिकाणी लावायचं त्या ठिकाणी. नंतर इथे ड्रॉचं एक ऑप्शन आहे, त्या ठिकाणी तुम्ही एखादा बाण वगैरे काही पण तुम्हाला हाताने जे ड्रॉ करायचं ते करू शकतात. तर बघा मी या ठिकाणी एक कलर, त्या ड्रॉचा कलर सिलेक्ट करते, पिंक कलरमध्ये मी ड्रॉ करते. एक बाण लिहाय तयार करायचा आहे. तर बघा फक्त बोटाने आपल्याला जसं पाहिजे तसं बाण तयार करू शकतात. आणि मी या ठिकाणी सेट करून घेत आहे या बाणाला अशा प्रकारे. अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाही, फक्त सुरुवातीला जरा त्रास होतो. तर बघा अजून एक टेक्स्ट मी या ठिकाणी ॲड करते, महिलांनी हे नक्की बघा. तर बघा अशा पद्धतीने मी अजून एक टेक्स्ट या ठिकाणी ॲड केलं टायटलचा. आता ते सुद्धा मी या ठिकाणी मोठ्या साईजमध्ये करून घेत आहे, जरा साईज वाढवली. आता कलरवरती जाते, पुन्हा इथून कलर सिलेक्ट करते, ब्ल्यू कलर मी या ठिकाणी सिलेक्ट केला. त्यानंतर बघा पुढे जायचं आहे, बीवरती जायचं, बीवरती पुन्हा मी या ठिकाणी बोल्ड करून घेतल्यानंतर बघा पुढे एक जाऊन एक अजून एक ऑप्शन येतं, त्या ठिकाणी आपण बॅकग्रा बॅक आहे म्हणजे बॅकग्राऊंडचा जो भाग आहे तो सुद्धा अशा प्रकारे कलरमध्ये करू शकतो. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही त्या टेक्स्टचा जो बॅकग्राऊंड आहे त्या ठिकाणी कलर देऊ शकतात. म्हणजे जो टेक्स्टचा कलर वेगळा आणि त्याच्या बॅकला अजून एक कलर आपल्याला टाकता येऊ शकतो. तर बघा हे जिथे पाहिजे तुम तिथे तुम्ही याला सेट करू शकतात. त्यानंतर टेक्स्टवरती जाऊन तुम्ही या ठिकाणी जी पाहिजे ती एम इमोजी ॲड करू शकतात आणि आपलं जे thumbnail आहे ते या ठिकाणी तयार झालं आहे.